नमस्कार, मी सौ doctor Renuka Kanade, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे मुंबई इथून सुनीता पावसकर हे पेशंट आले होते. आपण त्यांना एक दहा दिवसाची संयुक्त उपचार पद्धतीमध्ये उपचार दिला. आज त्या उपचार पद्धतीमध्ये आज त्यांना किती आराम आला, आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा काकू.
सुनीता पावसकर.
बरं, किती दिवस झाले पॅरालिसिस होऊन तुम्हाला?
आता उद्या पंधरा तारखेने दहा पूर्ण दहा महिने होणार.
दहा दहा महिने होते. बरं, आपण जो इथं जो उपचार घेतला, संयुक्त उपचार, ते कसा वाटला तुम्हाला?
आता जरा बरं वाटतं.
चालायला वगैरे काही फरक वाटतो की नाही?
आता चालते मी.
खूप फरक पडला आहे. चालताना ती बॅलन्स पकडून चालते, बा भिंतीला पकडून वगैरे चालायला लागली. पहिलं ती आम्हाला आमच्यावरती जोर देऊन चालत होती, पण आत्ता ती स्वतःचा बॅलन्स पकडून स्वतः चालते. म्हणजे टच केलं, टच करून चालायला, म्हणजे तिला असं वाटलं ना, वाटतं की मी पडेल वगैरे, मग तिला असं थोडंसं सपोर्ट करायला लागतो, प्रॉपर अशी चालते. वयाच्या मानाने थोडंसं लेट झालं असेल, पण यंग एजवाल्यांचं तर इकडे कंप्लीट बरे होणार असं मला आईच्या ट्रीटमेंटवरनं वाटतंय की इथे यंग एजवाल्यांचं लवकरात लवकर ट्रीटमेंट, चांगलीच चांगली ट्रीटमेंट इथे भेटते. मी इकडे फेसबुकच्या माध्यमातून आलेली आहे. मला फेसबुकला सरांचे, मॅडमचे व्हिडिओ बघितले, त्या ह्याच्याने मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आली, पण मला तो जो रिझल्ट हवा होता तो नाही भेटला. आणि सरांचे व्हिडिओ बघून मला कुठेतरी असं वाटलं की इकडे आईला रिझल्ट येऊ शकतो, म्हणून मी इथे आईला घेऊन आली. आणि खरंच मला इकडे दहा दिवसात छान आणि खरंच खूपच छान प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे.
मला वाटतं त्या दिवशी
मी नेक्स्ट विजिट नक्कीच करेल आणि सगळ्यांना सांगेल नक्कीच इकडे या. तुम्ही फेसबुकला बघतातच आहात व्हिडिओज आणि खरंच बघा व्हिडिओ, आणि अशी ट्रीटमेंट मला तरी वाटत नाही सगळीकडे असेल. तर सो तुम्ही खरंच एकदा दहा दिवसाची ट्रीटमेंट इथे घेऊन बघा.
ज्या तुम्ही त्या दिवशी पेशंटशी चर्चा केली होती बऱ्याचशा.
हो, मी बऱ्याच पेशंटला विचारलं तुम्हाला किती फरक पडला आहे, काय आहे इकडे. बऱ्याच पेशंटनी मला असं सांगितलं खरंच खूपच छान आहे इकडे, सर्व्हिस यांची पण खूप छान आहे, ट्रीटमेंट पण खूप छान आहे. आणि खरंच मी एक दोन दिवसानंतर माझ्या आईला पाचव्या सहाव्या दिवशीच फरक पडलेला. माझी आई पाचव्या सहाव्या दिवशी खरंच मस्त चालत होती.
अच्छा.
मला असं वाटलं नव्हतं की पाचव्या सहाव्या दिवशीच माझी आई चालेल, पण ती मस्त चालत होती. मला सेकंड व्हिजिट करायला नक्कीच आवडेल आणि मी नक्कीच माझी आई बरी होईपर्यंत मी नक्कीच इकडे येणार.
चालेल, ठीक आहे.
Thank you madam, thank you sir. खरंच फार फार तुम्ही हे ओपन केलं आहे त्याबद्दल तुमचेच आभार आहे की लोकांनी इकडे येऊन आपली ट्रीटमेंट घ्यावी. बऱ्याच लोक इकडे जा तिकडे जा आणि ट्रीटमेंटमध्ये त्यांना काही फरक पडत नाही, पण इथे येऊन मी स्वतः बऱ्याच ठिकाणी जाऊन आली, मला नाही फरक पडला. इकडे येऊन मला तरी फरक नक्कीच पडला. हो की नाही आई? सरांचे मॅडमचे आभार मानण्यासारखेच आहे.
Thank you.
Okay, चालेल, ठीक आहे.